जय श्रीकृष्ण. किती छान भाजी दिसत आहे. ही आहे पनीर कोरमा मसाला, जो मी आता तुम्हाला घरी बनवून दाखवणार आहे. यामध्ये कुठल्याही पद्धतीचा आपण मिक्सरचा वापर नाही केलेला. इथे मी हे पनीर घेतलेलं आहे. कालच मी अर्धा लिटर दुधाचं हे पनीर बनवलं होतं. घरी बनवलेलं पनीर आहे, कारण घरी बनवलेलं पनीर हे खूप पौष्टिक असतं, त्यामध्ये त्यामुळे मी घरीच बनवते. याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या कमेंटमध्ये यस टाईप करा, मी याची तुम्हाला रेसिपी उद्या देऊन देईल. त्यासाठी पनीर कोरमा मसाला बनवण्यासाठी मी इथं काही पनीर घेतलेलं आहे, दोन कांद्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यातला एक कांद्याच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा कांदा मी ग्रेव्हीसाठी वापरलेला आहे. सिमला मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे कापून आणि दोन कांदे कापलेले, बारीक कापलेले कांदा, दोन टोमॅटो कापलेले घेतलेले आहे, पावडर मसाले आहे, दोन चमचे दुधा दुधाची साय घेतलेली आहे आपण जी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो ती घेतलेली आणि एक चमचा आपलं बेसन घेतलेलं आहे. आता आपला जे कांदा, सिमला मिरची आणि पनीर होतं त्याच्यामध्ये आपण पावडर मसाला ॲड करणार आहे. त्यासाठी मी एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा किचन किंग मसाला, अशा पद्धतीने ते पूर्ण मिक्स करून घेतलं. आणि आपण जी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेली क्रीम आहे ती फ्रेश क्रीम ती त्याच्यामध्ये मिक्स केली आणि त्याच्यामध्ये परत एक चमचा बेसन ॲड केला. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं. खूप छान भाजी तयार होते, झटपट तयार होते. मिक्सरचा वापर करायचा नाही, कुठल्याही पद्धतीचं वाटण आपल्याला वापरायचं नाही. नंतर मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता बाहेर गेली पटकन गार्डनमधून एक तेजपान आलं. माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये मी तेजपानाचं झाड लावलेलं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतल्यानंतर अर्धा चमचा जिरा, दोन लाल मिरच्या, एक चिर आपल्या दालचिनीचा तुकडा आणि आपलं एक तेजपानाचं तेजपान घेतलेलं आहे. तुम्ही सु वाळलेलं घेतलं तरी चालतं, पण मी हे ग्रीन वापरते कारण याचा स्मेल खूप छान येतो. अशा पद्धतीने ते छान परतल्यानंतर आपण जे दोन बारीक चिरलेले कांदे घेतले होते ते ॲड करायचे. आता कांदा छान असा थोडासा मऊसूत होऊ द्यायचा आणि नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो वापरणार. आता कांदा छान होईपर्यंत मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन आल्याचे तुकडे छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे, बारीक करून घ्यायची याची पेस्ट. आता कांदा थोडासा भाजल्यानंतर आपण जे टोमॅटो वाप बारीक चिरून घेतलेले होते ते ॲड करायचे. दोन टोमॅटो वापरलेले आहे. आता हे बारीक चिरून का घ्यायचे, कारण आपण ग्रेव्ही वापर ग्रेव्हीसाठी आपल्याला एकदम बारीक लागतात. आता छान याला शिजू द्यायचं आणि आपण जी आलं लसणाची पेस्ट घेतली होती ती पण आलं लसणाची पेस्ट याच्यामध्ये ॲड करायची. आता याला थोडं एक पाच मिनटं लागतात शिजायला, कारण टोमॅटो शिजायला पटकन होतो. अशा पद्धतीने छान शिजला आता हे आणि मी थोडंसं चमच्याने त्याला असं थोडंसं बारीक करून घेते. आता छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण जे पनीर झाकून ठेवलं होतं ते पनीर घ्यायचं. आता या पनीर आपण जी ग्रेव्ही बनवली कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करत असतानाच मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवत ठेव ठेवलं होतं. आता तुम्ही बघू शकता, मी तु माझी रेसिपी तुम्ही पाहताच आहे, मी प्रत्येक रेसिपीमध्ये गरम पाणी वापरते, कारण गरम पाण्यानं टेस्टही छान येते आणि तर्री पण मस्त येते. अर्धा चमचा मीठ टाकलं चवीपुरतं आणि आपण जे गरम पाणी केलं होतं, एक ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे मी, ते एक ग्लास गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. आता ही जी भाजी आहे तुम्ही झटपट जर घरी पाहुणे जरी आले तरीही पटकन बनवू शकता आणि ही भाजी भाजी खाऊन तुम्ही बाहेरचं जेवण नक्की विसराल. माझ्या विश्वासावर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. अशा पद्धतीने मिक्स केलं आणि याला झाकून ठेवलं, एक पाच मिनटं झाकून ठेवलं. पाच मिनटानंतर बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आणि किती भन्नाट भाजी तयार झालेली आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल झाली. आता मी बारीक चिरलेला कोथिंबीर घेतला आणि तो वरतून टाकला आणि सर्व केला विथ भात, काकडी, कांदा, लिंबू. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट पण करत जा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तर. आणि माझी ती पनीरची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा, मी तुम्हाला ती रेसिपी देऊन देईल. Thank you, bye.